नमस्कार, आज आपण बनवणार आहे उपवासासाठी स्वादिष्ट खीर. खीर तुम्ही खूप प्रकारची बनवली असेल, त्यातलाच आज एक प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तिचं नाव आहे साबुदाणा खीर. चला बघूया आपण कशी बनवतात. साबुदाणा खीर बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य: साबुदाणा. साबुदाणा आपण रात्री भिजत ठेवला होता, त्याला तुम्ही रात्री भिजत ठेवू शकता किंवा 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवू शकता. साबुदाणा कसा भिजवायचा? पाण्यात बुडेल एवढा साबुदाणा भिजवायचा. अर्धे तासातून त्याचा पाणी काढून घ्यायचा आणि मग साबुदाणा असा मोकळा फुलतो. साबुदाणा आपला भिजून झालेला आहे. तूप, साखर, खोबरा, ड्रायफ्रूट आणि वेलची फूल. गॅसवर मी टोप गरम करीत ठेवलाय. आता मी तूप घालून ड्रायफ्रूट भाजून घेते. मी ड्रायफ्रूट भाजून घेते. साईडला मी दूध गरम करीत ठेवलाय. आपल्याला खिरासाठी दूध लागणार आहे, त्याला मी गरम करीत ठेवलाय. ड्रायफ्रूट आपण थोडंच भाजायचं आहे. मी आता त्यांना काढून घेते. हेच तुपात आपण आता खोबरा भाजून घेऊ. ओला खोबरा आहे आणि आपण त्याला मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसणीवर पण बारीक करून घेतला तरी चालेल. तुपात भाजल्यावर त्याची टेस्ट चांगली येते. हे भाजून झालेलं आहे. मी आता हे पण काढून घेते. तूप आहे त्याच्यात साबुदाणा भाजून घेऊ. तुम्हाला वाटला तूप आपल्याला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. माझा तूप त्याच्यात कमी आहे, मी थोडा घालते. मला जेव्हा कधी तिखट खायला कंटाळा आले असेल तेव्हा तुम्ही हे गोड पदार्थ कधीही करून खाऊ शकता. उपवासासाठी पण चांगला आहे आणि तुम्हाला कधीही खायचं असेल तर झटपट बनणारी रेसिपी आहे. सतत हलवत राहायला लागतो कारण साबुदाणा चिपकतो, म्हणून त्याला हलवून घ्यायचा. आता आपण याच्यात दूध गरम करून घालून घेणार आहे. मी दूध गरम करत ठेवलं आहे, बघते आता. हे बघा, आपले साबुदाणे परतलून झालेत. मी आता त्याच्यात दूध घालून घेते. दूध मी गरम केलेला तो आता घालून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही दूध घालू शकता. आपण लागला तर घालू. तुम्हाला जाड करायची आहे, पातळ करायची आहे, ते हिशोबात तुम्ही दूध घालू शकता. मी तो दूध पूर्ण घालते. आता आपण एक उकळी काढून घेऊ. त्याला उकळी येईपर्यंत मी खोबरा बारीक करून घेते. आपले आता उकळी आले. मी त्याला 2-3 वेळा आधीमध्ये हलवला आणि बारीक गॅसवरच ठेवायचा, कारण दूध आहे तो ओतू जाऊ शकतो. आता आपण साखर घालून घेऊ. आणि साखर मी अर्धी वाटी घेतले, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. जेवढी तुमची खीर असेल ते पद्धतीने साखर घ्या. तुम्हाला लागली तर घाला, जास्त कमी. आता साखर खिरेपर्यंत जरा हलवून घेते आणि मग ड्रायफ्रूट घालून घेते.
हे बघा, आपले ड्रायफ्रूट घालून घेऊ. मी खोबरा बारीक करून घेतलेला आहे, तो आता मी घालून घेते, थोडासा नंतर चाल ठेवते.
आपण वेलची पूड अर्धा चमचा घेतलेले, ती मी घालून घेते.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही खोबरा टाका नका टाकू, ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसतील आवडत तर नका घालू, पण अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. तुम्ही बघा आपल्याला किती घट्ट पाहिजे तेवढे आपण बनवू शकतो. आता आपली खीर तयार आहे, मी आता वाटीत काढून घेते. आपली खीर तयार आहे. त्याच्यावर आता आपण थोडासा खोबरा घालून घेऊ आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. साबुदाणा खीरेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असाच एक खीरेचा प्रकार मी बनवला आहे, तिचं नाव आहे तांदळाची खीर. त्याची लिंक खाली दिलेली आहे, नक्की जाऊन बघा.